नमस्कार मित्रांनो मित्रो ही गोष्ट बऱ्याच वर्षपूर्वीची आहे अजय बो। भाऊ अजय भाऊंच्या बाबतीत घडलेली साधारणतः एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तरची ही गोष्ट असेल त्यावेळेस अजय भाऊ आठव्या वर्गात शिकत होते रविवारच्या दिवशी शाळेला सुट्टी त्या दिवशी मात्र अजय भाऊ शेणगोळा करावयास जायचे सकाळी दहा अकरा वाजता ते तगारी घेऊन शेतात शेणगोळा करण्यासाठी जायचे शेणगोळा करून आणले की आई व आजी त्यांच्या गौऱ्या बनवायचे त्याची की रविवारची गोष्ट सकाळी अकरा वाजले होते अजेबा घरून निघाले आज मात्र त्यांच्यासोबत त्यांची मोठी बहीण सुनीता त्याच्यासोबत होती त्यांच्यापेक्षा फक्त तीन वर्षांनी मोठी तिला पण शेतात रस्त्यावर शेण गोळा करणे आवडायचे ते दोघं बहीण भावंडे गप्पा मारीत घरून निघाले त्यांच्याजवळ शेणासाठी मोठ्या लोखंडी तगाऱ्या होत्या आता त्यांचे घर आमने येथील वैतागवाडी भागात होते म्हणजे वाघ बिल्डिंग जवळ दक्षिणेकडे काही घरे ओलांडली आणली ही शेती होती संपूर्ण भागाची शेती त्यावेळेस थोडे पुढे पश्चिमेकडे थोडंसं पुढे गेल्या शिरूड या खेड्यावर जाण्याचा गावचा रस्ता लागायचा गाठ रस्ताच होता तो त्या ठिकाणी शिरूड नाका असे नाव होते पूर्वी तिथं नाका होता म्हणे आता नाकं वगैरे असं काहीच नाही पण त्यावेळेला पूर्वी नाका होता फार अगोदर नाकं होतं गाड रस्त्याने पुढे गेले की तो रस्ता बरोबर शिरूड या एक खेड्यावरती जायचा त्या खेड्याचं नाव होतं शिरूड शिरूरला शिरूर जाणाऱ्या त्या रस्त्यावरती थोडंसं पुढे गेलं गे का लगे छत्तीस कोल्या होत्या एकसारख्या छत्तीस कोल्या बांधलेल्या होत्या आणि त्या भाड्याने दिलेल्या होत्या बस त्याच्यापासून पुढे सर्व शेतीच होती सर्व शेवटी ते छत्तीस कोल्या होत्या शेती आता दोघं भाऊ बहीण कप्पा मारीत रस्त्याने शेण उचलून घरी टाकत होती त्यांच्यासोबत गल्लीतील दोन तीन मुले होती पण ती थोड्या अंतरावर गेल्यावर शेताच्या बांधावर इकडे तिकडे निघून गेली शेतात आता पीक कमी होते मार्च महिना लागला होता ऊन तापू लागले होते शेतांमध्ये तुरडक लोक काम करताना दिसत होते थोडे पुढे गेल्यावर एका झाडाच्या सावलीत ती विश्रांतीसाठी थांबली शेतात सर्वीकडे एकदम शांत वातावरण होते इकडे तिकडे पाहिल्यात पण शेण काही एवढं जास्त सापडलं नव्हतं तगाऱ्या बऱ्याच खाली होत्या दोघांनी विचार केला अजून थोडंफार शेण सापडलं तर बरे होईल मग आपण घरी जाऊ पूर्ण पूर्णतगारी भरल्यावर ऊनही खूप तापतोय तेवढ्याच त्यांना गाडसरून दुरून एक बाई आली खूप झुकलेली होती लाल लुगडे नेसलेली होती ती काठी टेकत टेकत त्यांच्याजवळ टे आली हसली व म्हणाल व त्यांना म्हणाली पोरांनो गोळा करतात काय यांनी लगेच मान हरवली व होकार दिला म्हातारी चांगली दिसत होती ती त्यांना म्हणाली बाळांनो माझ्यासोबत चला पुढे एका ठिकाणी खूप शेण आहे मी तुम्हाला दाखवते आजाला वाटलं अरे वा चांगलेच एकदा भरपूर शेण मिळाले तगारी फुल झर तगारी फुल भरले की आपण घरी जाऊ आपण घरी लवकर निघून जाऊ मग काय आजे भाऊ व त्याची बहीण सुनीता त्या म्हातारीनं सांगितल्यामुळे तिच्या मागोमाग जाऊ लागली ती, माँग ती खूप गोड बोलत होती तुम्ही कुठं राहता तुमचं नाव काय कोणत्या वर्गात का शिकता बस असे गप्पा करत करत ती चालली आता बऱ्याच पुढे गेल्यानंतर रस्ता धरून ती लगेच डाव्या सरला शेताच्या बांधावर चढली तिच्यासोबत गप्पा मारत आता हे गाड रस्ता सोडून शेताच्या बांधावर जाऊ लागली ती हळूहळू काठी टेकत चालली होती आजी भाऊंनी विचारली आजीबाई आपण तर खूप दूर आलो सीएम तर कुठे दिसत नाही आता अजय व त्याची बहीण मी घाबरली शेतात कुठेच कोणीही दिसत नव्हती दुपारची वेळ रणते ऊन आणि कोणीच नाही फक्त आजीबाई काटे टेकत टेकत हळूहळू पुढे चालते तिच्या मागे अजय व त्यांची बहीण सुनीता दोघं बहीण भावली तिच्या मागे मागे चालले त्यांनी विचारलं आजीबाई शेण तर कुठंच दिसत नाही आजी बनले थांबा थोडंसं पुढे बघा पुढे थोडसं मोकळं मैदान आहे तिथे की नाही खूप गुरु चरत होती तिथं खूप शेण आहे तुमची तगारी फुल भरून देईल पण बहीण म्हणाली भाऊ घरी लवकरच्या ऊन खूप आहे आपण खूप दूर आलो आहे मला भीती वाटते तशी आजी थांबली व म्हणाली बेटा घाबरू नको हे काय आपण अगदी जेवढं चालू आहो असे म्हणून चालू लागले अजय व त्यांची बहीण तिच्या मागे मागे गेली समोर एका ठिकाणी पाच सहा काठ झाडू झाडू होती व त्याच्या जवळच एक भला मोठा खड्डा होता दहा ते पंधरा फूट खोलशीन साधारण आणि दहा बाय दहाचा असा एवढा मोठा खड्डा अरे बापरे विरी पीचा मोठा खड्डा हे असं कसं काय खड्डा आहे ती आजोबा त्या खड्ड्याजवळ गेली व त्या खड्ड्यात एकदम उडी मारली तिने बापरे एकदम घाबरले आता आजे यांचे त्यांनी खाली ठेवल्या आणि म्हातारी खटत कुठं पडली ती बघण्यासाठी ते काठावरती आले आणि बघतात खाली आजीबाई मस्त बसलेली होती ती लगेच उठून उभी राहिली म्हणाली बाळांनो या या खटत उडी मारा चला त्यांनी पाहिले की बापरे हा दहा बारा फूट केस साधारण दहा ते पंधरा फूट खोल खड्डा आहे एवढा मोठा खड्डा आणि म्हातारी एकदम काठी टेकत जाणारी म्हातारी एकदम उडी मारली आणि मस्त आता उभी खमाले खाली एक चादर टाकलेली होती आणि चादरीवरती ती मस्त उभी होती दोघं विचार करू लागले अरे बापरे एवढ्या मोठ्या खड्ड्यात आपण घाबरतोय आणि एवढी म्हातारी बाईक काठी डायरेक्ट तिने खाली उडी मारलेली आश्चर्याने बघू लागली ती म्हातारी खाली बस उभी राहून हसत हसू लागली म्हणा बाळांनो या या उडी मारा तुम्ही पण खड्ड्यात बघा मी तुम्हाला खाऊ देते दे। बघा माझ्या किती खाऊ आहे त्यांनी ओरून पाहिले खरच खड्डत खूप मोठी चादर होती व त्याच्यावर बरेच खाऊ म्हणजे खाऊनची पुढे बिस्किट केळी बापरे इतकी फळ पण ते बघून आच्छुकी झालं की एवढं खवका ठेवला इथं खाली उंचावरून पाहत होते हे दोघे घाबरून गेले त्याने खालूनच त्यांना सांगितलं बाळांनो मारा उघड्या मारा काहीच होणार नाही बापरे कसं का उघड्या मारायचं आता हे एकदम लहान पण नव्हते उड़ा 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 आजी आठवीत होता आणि सुनीता दहावीत होती आता ते मोठे बरेच मोठे होते त्याच्यामुळे ते घाबरले की एवढ्या मोठ्या खड्ड्यात आपण उडी तर मारू पण कसं शेतक वरती कसं काय येणार आणि आजीबाई कसं का उडी मारली तेव्हा नाही नाही आम्ही नाही उडी मारत आजीबाई म्हणाली बाळांनो घाबरू नका उडी मारा घाबरू नका हे मागे सरकले आजीबाई म्हणाली बाळांना तुम्हाला उडी मारायला भीती वाटत तर चला मी तुम्हाला आता धरून खाली उतरवते हो बापरे असं म्हणतं आजीबाई अशी म्हणाली आणि लगेच आजीबाईने हात उंच केल्या आणि हळूहळूहळू त्यांच्यापर्यंत यायला लागले हो बापरे एवढे मोठे हात यांना क्षणभर काही समजलंच नाही की काय करावं यांनी एकमेकांचे हात धरले यांना असं वाटलं की आपलं चक्करून आपण खड्ड्यात पडतोय का काय पण ते हात हळूवार हळूहळू मोठे होत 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 त्यांच्यापर्यंत येत आहेत तेवढ्यात सुनीताने आजेला एकदम मागे खेचलं अरे भाऊ पळ पळ ही चिटकिन दिसते चिटकिन बापरे एकदम घाबरले दोघं मागे सरकले मागे सर्व दूर जाऊन उभे राहिले पाया लागले तर ते हात खड्ड्याच्याही खड्ड्याच्याही बाहेर हात आले ते ओ बाबरे त्याच्या लांब लचक हात नख मोठमोठे नख त्या आता बाबरे ही तर चिटकिन जे आजी भाऊ लगेच ओरडले चिटकिन चिटकिन भूत भूत पडा पडा आणि जो मोठ मोठ्या दोघांनी एकमेकांच्या हात धरला आणि बहीण भोपळत सुटले शाण्याच्या तगाऱ्या लोखंडी तगाऱ्या तिथंच पडले पडलेल्या होत्या तसेच पडायला लागले ते आता पडतं पडतं थोडंसं पुढे गेले मागून आजीचा आवाज आला बाळांनो अरे थांबा थांबा मी तुम्हाला खाऊ देते थांबा थांबा पडू नका हो यांनी थोडंसं थांबले मागे ओढून बही लगतो आजीबाई त्यांच्या मागे तुर तुरू पडत होती ओ रे जाताना काठी टेकवत चालणारी हळूहळू चालणारी आजी बाई आता कसं का इतला जोर आलाय पडतीन तिच्या हातात काठी पण बापरे मग काय दोघं बहीण भाऊ पुन्हा गावाच्या दिशेने पळत सुटले मागून आजींचा आवाज येत होता बाडांनो थांबा थांबा मी तुम्हाला खूप खव देते मग त्यांनी बरंच पुढे अंतर आलं त्यांनी मागे उडून पाहिले तर म्हातारी त्याच्या मागे पडत होती बापरे म्हातारी अजूनही पडते इतका जोर कस काय आला मातारीला ते पडतच पुढे गेले आता मागे ओढून पाहायची त्यांची हिंमतच हो नव्हती तसेच पडत परत घरी पोचले दुपारचे साडेबारा वाजले होते आई आजोबा आ, आजी हे घरीच होते यांना धापाटाकीत आल्याला बघून त्यांनी विचारलं अरे काय झाले आणि शेणाच्या तगारे कुठे आहेत मग त्यांनी कसं तरी धापाटाकीत त्यांना सांगितलं की तिथं म्हातारीबाई हे चिटकीनच येते नाहीतर भूतशी आम्ही तिथं तगाऱ्या फेकले आणि पळत आलो ते एवढे घाबरले होते आणि थरथर कापत होती मग यांनी त्यांना पाणी वगैरे दिलं प्यायला विचारलं काय झालं नक्की सांगा मग आजोबा आजी आणि आईंनी त्यांना विचारलं मग यांनी शांतपणे सर्व सांगितलं असं झालं बुवा ती म्हातारी आमच्या मागे लागलेली आहे आजोबा फार हुशार होते त्यांनी लगेच ओळखलं घाबरू नका एकही काहीतरी भूत अटकी चला माझ्यासोबत चला आता कुठं येते ते मला जागा दाखवता आता सुनीता घाबरली ती आणि मी नाही येणार मग अजय आजय भाऊ आई आणि आजी आणि बाबा बस ते, ते निघाले आजोबांनी आता मोठी काठी घेतली आणि चला चाल चला कुठं कुठं तुम्ही तगाऱ्या फेकल्यात मला त्या जागा दाखवून कोणते आजीबाई चला चलात आता मग पुट ते निघाले आता आजोबांना मंत्रतंत्र येत होते ये त्यांना बरंच माहिती होती बस त्यांनी मंत्र पुटपुटणे सुरू केले ते म्हणाले बघा ही बाहेरची बाधा आहे खतरनाक आहे चला मला फक्त दाखवा ती जागा मी बघतो त्या म्हातारीला कोणी ती बस मग काठी आपटत आपटत ते निघाले आणि मंत्र फुटपट फुटपटत मग ते काय म्हणत होते ते आजीला समजत नव्हतं बस इत चारी लोक चालत चालत आलं माझे भाऊ बरोबर तिथपर्यंत जागेवर घेऊन गेला तिथं काठी ते झाड होते आता बाबांना मंत्र तंत्राची माहिती होती त्यांनी मोठी काठी घेतली होती व ते फुटपुटत मंत्र फुटपटत पुढे निघाले त्यांनी त्या जागेवर पोचले आजीबाऊने बरोबर बर दाखवलं ही बघा ही जागा बरोबर तिथपर्यंत पोचले आणि पूर्ण काटुरी झाडं होते आणि तिथं त्यांनी तगाऱ्या ते गाऱ्या दिसले हा हो बरोबर आहे मग तिथं आल्यानंतर आजोजीला पाहिलं तर कुठंच खड्डा नव्हता आजीबाऊ सर हो इथंच खड्डा होता बाबा एवढा मोठा खड्डा होता आणि त्या आजीबाईनी उथं उडी मारली आजोबा म्हणाले घाबरू नका बघा आम्ही मंत्र म्हणतोय ती काहीच करणार नाही बस मग त्यांनी म्हणले चला शेणाचे तगारे उचला आता आईने आणि आजीने पटापट त्या दोघं तगाऱ्या उचलल्या आजोबांनी पूर्ण काठी घेऊन सर्व जमिनीवर आपटली कुठं खड्डा होता बघ दाखवतो अजय बस सर्वकडे फिरले काहीच नाही सुमसाम संपूर्ण शेता सुमसाम होता आजोबाजूला पाहिलं ते काटेरी जुळपाच्या आजूबाजूला कुठंच नव्हता आजेने सैले ह्या काटोरीत जुळपा आम्ही तक्रार ठेवलं ना अगदी पाच सहा फुटावा अंतरावर तिथे मोठा खड्डा होता या जागेवर खड्डा गायब कसा झाला आजोबा फक्त हसले अजय तुला नाही समजा तू तू लहान आहे असं बघ आता भर दुपारच्या वेळेला इकडच्या भागात येत येऊच नको शेण गोळा करायला आजी म्हण म्हणाला इकडेच काय आता मी कुठं सेन गोळा करायला जाणारच नाही पण तसं बोलायची हिंमत नव्हती झाला मग त्यांनी आजोबाला सर्व पूर्ण परिसर पाहिला फिरले आजोबा काठी टेकत सर जमिनीवर आपटत आपटत बघ कुठं खड्डा आहे ना कुठं काय काहीच नाही सर्व पूर्ण परिसर खरंच काहीच नव्हतं तिथं आजो आश्चर्य की त्याला की इथं एवढा मोठा खड्डा होता आजीबाई खाली कुठली खाली सतरंजी टाकलेली होती खाऊ होता आणि ती गेली कुठं मग ते तसे निघाले घरी चालत चालत पुढे आले अजय भाऊ बाबांनी सांगितलं हे बघा आता आपण इथून निघतोय निघताना त्यांनी सांगितलं की मी मंत्र म्हणतोय माझ्या शेतात काही जास्त बोलायचे नाही बस ही जागा मी भरून टाकतो त्यांना आजोबांना काय येत होतं काम माहीत पण ते काहीतरी फुटपटायला लागलेत बस तुम्ही पुढे चाला मी मागे चालतो मग मा आजोबा मागून काठी टेकोत टेकोत खाली जमीनवर काठी आपटत आपटत येऊ लागले त्यांनी सांगितलं हे बघा मी चालतोय माझ्या काही आवाजाला फक्त जास्त लांब तुम्ही चालू नका काही आवाजाला मागे ओढून पाहायचे नाही अगदी माझ्या आवाजात गेला तर मी काहीच बोलणार नाही तुम्ही पण बोलायचे नाही बस मागे ओढून कोणीही पाहू नका घरी येईपर्यंत बस मग काय आजोबा काहीतरी मंत्र फुटफुट फुटफुटत करत पुटपुटत चालत होते आणि हे पुढे असे झप पावलं टाकत टाकत ते एकदाचे घरी पोचले अजय आणि सुनीता आश्चर्चकीच झाली की खरंच का होतं ते कोण होती ती चिटकीन कबूत पण त्या दिवसापासून आजी त्या एरियात करायला गेलाच नाही कारण सेन रविवारच्या शेण गोळा करणे हे दोघ त्यांना आवडायचे आणि गौऱ्या बनण्यासाठी जावंच लागायचं पण त्या एरियात तो एरिया दिसला का लगेच आजी लगेच रस्ता बदलून घ्यायची आजी पुन्हा त्या भागात गोळा कराला गेलेच नाही मित्रो अशी काही घटना घडतात शेतामध्ये समजायला मार्गाने सुक्या काय असतो ते आता ती आजीबाई भूत होती का चिटकीन होती गड्डा कुठं गायब झाला त्या भागात भूताटकी तिकडच्या भागात जायचीच नाही बस त्या दिवसापासून अजिबो त्या भागात शेनगोळा करायला जायचंच नाही बरं तर मित्रांनो आस्फुरतं एवढंच पुन्हा भेटू आलो करतो पडतो पण बाय